Hey guys, good morning. So आज बघा सकाळी सकाळी माझ्या बाईने किती छान मेकअप केला. आज आम्ही एवढा छान सालूनी स्वतःच मेकअप केला. बघू दे मेकअप, बघू दे.
पाल पाय ए सानू सानू पाल पाय ते बघ.
सालूचा मेकअप बघा, हे बघा. नाही, असा मेकअप केला सानूनी. बघा.
पाल दाखव.
सांगा नाही लागत काही नाही, असा मेकअप करते मग रोज सकाळी सकाळी सानू. जेवण काम झालं तिचं आणि मेकअप करून बसली. कुठे चालली मेकअप करून तू? आ लिपस्टिक कुठं लावला? लिपस्टिक लावलाच नाही तू. नौटंकी चालते बाबा. आणि अशी कामं करते पोरगी. मी भांडे घासता घासता हे बघ माझे हात तसेच आहे भरून आहे आणि मी तशीच आली डायरेक्टली. <laughs> तर मी पहिले भांडे घासून घेते. वेळ हो होत आहे आणि थोडंसं बाहेर जायचं आहे, सो पटकन कामं करते मी आणि मग नंतर व्हिडिओ कंटिन्यू करते. तर गाईज फायनली आई आणि मी झाली आहे रेडी आणि आज आम्ही जात आहे. अरे त्याच्यात नाहीच आहे ना मग. हे पाहिजे आहे छोटीशी, हे पाहिजे आहे, ओपन कर. पेन पाहिजे आणि पेन दिसत नाही आहे. छोट्याशा खाण्यामध्ये मी ना पेन ठेवली. तर आता झाली आम्ही दोघीची पण रेडी, दोघी पण रेडी झालो आहे आणि आता आम्ही जातो आहे बाहेर. आणि मी काय विचार करते, मी स्टोल घेऊ की ओढणी घेऊ, स्टोल घेऊ की ओढणी घेऊ. तर मी एक काम करते, मी स्टोल सोबत ठेवते आणि ओढणी अंगावर घेऊन घेते. तर ओढणी दिसते की नाही माझी मला नाही माहिती. आमच्या घरामध्ये ना कधीच व्यवस्थित कोणतीच गोष्ट दिसणार नाही. ठेवलं का बस एक तो दोन दिवस छान राहणार सर्व गोष्टी, मग नंतर नाही राहत. त्याच्यानंतर आमचं घर घरवाले लोकच घर, आमचं घर काय घर थोडी ना आपलं सामान अस्तव्यस्त करते. माझी चुनरी कहाँ पे चली गई? हे रब्बा, मेरा चुनरी कहाँ चली. आई ओढणी कुठे आहे माझी? ओढणी याच्यावरची पिंक.
कोणती पिंक ओढणी?
हो
इथंच
तो नाही, याच्यावरची म्हटलं मी.
ती पिंक ओढणी ते तिथं असेल.
हो, तिथंच.
तर गाईज आम्ही आता हो आमच्या नागपूर नागपूर नाही सॉरी हेवाला जाते आता मूर्तिजापूरला. तर आम्ही आहो बायपासनी सध्याच्या काळात. तर हे बायपासनी रोड आहे आणि ते आम्ही ठेव थांबलो आहे सध्याच्या काळात. हे बघा किती सुंदर सुंदर वगैरे फुलं आहे हे वाले. जे कोणी यवतमाळचे वगैरे त्यांना माहितीच असेल हा रोड कोणता आहे तर. आणि ते आम्ही थांबलो आहे तर सध्याच्या काळात. मी म्हटलं चला काहीतरी कमसे कम फोटो तरी क्लिक करावं म्हणून थांबली होती. तर आता मी करणार आहे छानपैकी फोटो क्लिक आणि तुम्ही सांगसाल मी नंतर टाकणार आहे. तर कसे दिसते तर नक्की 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 सांगसाल कसे काढले तर, कारण का यावेळेस फोटो माझी मम्मी क्लिक करत आहे, सो मी नाही करत आहे. तर हे आहे आमचावाला मेन रोड आणि आम्ही निघ निघले होते डीमार्टला जायला. तर चला म्हटलं सोबत सोबत थोडंसं, आणि गाडी मी तिकडे तेवढं दूर लावली आणि मी इकडे मस्त फिरून राहिली, नो टेन्शन ना. तर चला तिथे पिंक कलरचे फुलं दिसत आहे आहे लावून चाबी वगैरे सर्व गाडीलाच लावून ठेवली.
चाबी नाही आहे ना गाडीला लावून?
आणि आता इथे काढायची फो फोटो थोडेसे. चलो पाणी पिते का?
हो.
हो आराम.
थैला राहू दे हिच्यातच. हो, नाहीतरी.
हा थैला आल्यावर काढता येते. आत्ता वाजले साडेपाच आणि आम्ही आलो आहे डीमार्टवरून आणि बस झाडून वगैरे सर्व झालं आहे, चाय वगैरे झाला आहे आणि भूक लागली होती तर आम्ही केली मॅगी. सो आता मी खाणार मॅगी, का का भूक खूप लागली होती आणि गेलो डीमार्टला तर काही ना काही खायला पाहिजे ना, तर म्हणून मग मी आज मॅगी घेऊन आली. सो इथे बनवून आहे आमची मॅगी आणि आता मी खाते आणि बस आजचा हा व्हिडिओ मी इथे सेंड करते. व्हिडिओ कसा वाटला आहे नक्की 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 सांगा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघत चला. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक आणि शेअर नक्की करा. बाय.